शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा देवगाव त्र्यंबकेश्वर येथे 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उज्ज्वल करिअर घडवण्यासाठीचे मार्गदर्शन हे समाज कल्याण बार्टीच्या तसेच मानसशास्त्रीय समुपदेशिका सुजाता वाघमारे निकम यांच्या मार्फत करण्यात आले होते. यावेळी प्रथम सरस्वती पूजन तसेच संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद सुरवाडे हे होते, तर पाहुणे म्हणून शांता वाघमारे यांची उपस्थिती लाभली. यावेळी उत्तम करिअर घडवताना आवश्यक असलेल्या बाबींचा उलगडा झाला. करिअर म्हणजे काय, तर ती आपली ओळख होय. करिअर तेच जे आपल्याला नाव, प्रसिद्धी, संपत्ती, आनंद व ओळख देते. या दरम्यान करिअर निवडणीचे सूत्र सांगताना आपल्यातील क्षमता, कौशल्य हे आवड व आवड हे किती महत्त्वपूर्ण असते व यासाठीचे SWOT analysis कसे महत्त्वाचे काम बजावते हे वाघमारे यांनी विशद केले. आज 500च्या वर विविध करिअरचे ऑप्शन्स उपलब्ध असून त्याची सविस्तर माहिती विद्यार्थिनींना देण्यात आली. यानुसार करिअर हे विशिष्ट असले पाहिजे, शालेय वयापासूनच त्याची दिशा ठरलेली पाहिजे. यासाठी मार्गात येणाऱ्या अडचणींवर कशी मात करून आपले ठरलेले ध्येय गाठत यशस्वी व्हायचे यासाठी विद्यार्थी वर्गाकडून ॲक्टिव्हिटी करून घेण्यात आल्या. तसेच याप्रसंगी यशस्वी महान व्यक्तींचे दाखले सुजाता वाघमारे निकम यांच्याकडून देण्यात आले. शेवटी विद्यार्थी वर्गाच्या प्रश्नांचे निरसन करण्यात आले व त्यांच्याकडून उत्तम असे फीडबॅक प्राप्त झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक अनंत घोरपडे यांनी केले, तर आभार अनिता पगारे यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.